18-19 महिन्यापूर्वी एक माकड आलेलं आहे महाराष्ट्रात आपल्या. त्या माकडाने काय केलेलं आहे, हे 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 इतिहास घडलेला आहे खरा. ते माकडाने इतिहास घडलेला आहे. आणि त्या माकडाच्या नंतर ते पिल्लू एक आलं पुन्हा तुमच्या आष्टीचं. हा, तर हे आष्टीचं पिल्लू, हे माकडं काही नाही, यायला मी जवळजवळ 35 वर्षापासून बघतोय. आता मी आज लढत नाही बरं का. रामदास मामा, तुम्हाला सांगतो, साहेब उपमुख्यमंत्री होते. ही जी झोनबंदी उठलेली आहे, ऊसाची झोनबंदी, तर ह्या झोनबंदी करता साहेबांनी माझ्यावर वडीगोद्रीमध्ये पाठीवर हात ठेवला होता, कारण स्वतःचा ऊस चालू होता. किंवा म्हणलं, तू जर मागे गेलास तर पूर्ण समाज महाराष्ट्राचं वाटोळं होईल. तू मेला तर कमीत कमी दुसरा बटुळ्या तयार होईल तो महिला, पण तू समाजाचं कल्याण कर. म्हणून गेले, स्वर्गवासी झाले साहेब. साहेबांनी सुप्रीम कोर्टामध्ये, हायकोर्टामध्ये केस लढली. अंकुश टोपे, राजेश टोपेनी माझ्या टांगड्या तोडल्यात, तरी मी हपकलो नाही. आणि हे तर मायाबाई चिल्लर आहेत. हे जे आता जे झुराळा आलेत का, हे केव्हा आणून मोकळा होईन मी. हा, हे झुराळा काहीच नाही मायाबाई. पण विषय असा आहे, आपल्याला कोणाच्या नादी लागायचं नाही ना, आपल्याला त्या हिशोबाने जातीवाद करायचा नाही. आपल्याला सर्व समाजाची गरज आहे, सर्व समाजाला धरून चालायचे. फक्त त्याला काय आपल्या समाजाला टार्गेट करता येईल आणि ते टार्गेट जे करून जे मोठ्यापणा त्याला घ्यायचा आहे. आता त्यांनी कुठंतरी एक समजा जातीवर ते आरक्षणच्या नावाखाली कुठंतरी त्या जरांग्यांनी एक प्रथा चालू केली, ती प्रथा कमी पडायला लागली म्हणून काय केलं किंवा हे नंतर पुन्हा धस नावाचं एक धसकाट जन्माला आलं. ह्या धसकाटाने पुन्हा त्याला टेकन सुरू केलं. मग म्हणले आता आपल्याला पुन्हा आपण ढिले पडायच्या मागं आलो, मग काय करायचं? संतोष भाऊ चेअरमन, ते सरपंच संतोष भाऊ वारले, हत्या झाली. आता हत्या झाली किंवा नाही झाली हे तुम्ही आम्ही कोणीही काही करू शकत नाहीत. याला कायदा बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेला घटनाच तो जो कायदा आहे त्या कायद्याच्या अनुसार जे होत असतं ते होत असतंय. पण याने त्या गोष्टीला हाताळून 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 समाजाच्या एका नावावर, कारण वंजारी समाज महाराष्ट्रात एक वेगळं लाकूड आहे, प्युअर खडकावरलं लाकूड आहे दणगट. एकदा हे दणगट लाकूड त्यांनी बाजूला काढलं म्हणजे हे बिचारा इतर जो समाज आहे, माळी, कोळी, धनगर, हे बिचारे प्रामाणिक लोक आहेत. आपलेच लोक जरशी थोडंसं कुठंतरी डेअरिंग करतात आणि त्या डेअरिंगमुळं हे बाकीचा इतर आपल्याला ओबीसी समाज मिळतोय.
आपल्या सावलीखाली तो समाज चालतोय, म्हणून याला हे आपला समाज टार्गेट करायचा आहे. मग काय तिकडे ह्यो यांनी काय सांगितलं की बाबा नाही नाही, ते धनुभाऊ त्याचा आका आहे. आता त्या धनुभाऊ त्याचा आका झाला, कोणाचा? संतोष देशमुखच्या टायमाचा आका झाला. पण आता हे आमचे चार मारलेत, चार जणाला डागण्या दिल्यात, याचा आका कोण आहे? याचा सुरेश धस शिवाय दुसरा कोणीही आका नाही. मेन सुरेश धस आका आहे आता. कारण जालना जिल्ह्यामध्ये धनगर समाजाचा बोर्डे म्हणून पोरे आहे, त्या माणसाला जशी ही अवस्था कोणी केली असन संतोष देशमुखची, तशीच त्या माणसाची अवस्था केलेली आहे. डागण्या गज गरम करून त्याच्या जिथं म्हणजे बोलता येत नाही माणसामध्ये, अशा चटकाने मी स्वतः जाऊन आलो तिथून बी. अशा ठिकाणी चटकाने दिल्या त्याला, डागण्या दिल्या, तो नशिबाने त्याच्या आज आहे समजा, गॅरंटी नाही आहे पण आहे. दुसरी गोष्ट पुन्हा त्या लातूरमध्ये एक तसंच केलं त्यांनी. तिसरी गोष्ट त्या याला मला वाटतं परभणीला एक तेच प्रकरण केलं. चौथी गोष्ट आज ही ढाकणे जी केली, म्हणजे यांनी असे त्याचं एक प्रकरण कोणी केलं असन कोणी नसन केलं, तो कायदा आहे, कायदा कोणालाही सोडित नाही. जो लिहिला घटनास्तू लिहिलेला आहे तो घटनास्तू कायदा बरोबर.